Hi hello good morning. मी उर्मिला, माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. बघा, सकाळचं वातावरण खूप छान असं वातावरण आहे आणि आपल्या स्वयंपाकाला सुद्धा सकाळी सकाळी सुरुवात झाली आहे. तर आज आहे ना मी मसाला दोडका करणार आहे. तर दोडक्याची मस्त अशी चमचमीत भाजी बनवणार आहे. तर अशी भाजी खायला आहे ना नको नको करतात, त्यामुळं म्हटलं चला आज आहे ना मसाला दोडका बनवू. तर असे लांब लांब काप करून घेतले मी, दोडक्याचे शिरा काढून घेतले. आता त्याच्यामध्ये पाणी टाकते आणि मसाल्यासाठी म्हणाल तर कांदा घेतला आहे, थोडासा शेंगदाणे घेतले, 2 कांदे, शेंगदाणे, कोथिंबीर असं वाटण करायला घेतलं आहे. तर सुरुवातीला आहे ना शेंगदाणे भाजून घेते थोड्याशा तेलावरती, कारण मसाल्याचं करायचं म्हणलं का थोडंसं तेल जर शेंगदाण्यावर टाकलं ना तर खरपूस असं शेंगदाणे भाजल्या जातं आणि चव पण छान लागते. तर आज शेंगदाणे घालून मी भाजी करणार आहे, खोबरं वगैरे काही घालणार नाही. एकदम साधी सिंपल आणि मोजक्या साहित्यामध्ये आणि खूप टेस्टी अशी होणारी भाजी आणि सगळेच असं बोटं चोखत अशी भाजी खातील, इतकी टेस्टी होईल. तर चला आता शेंगदाणे भाजले काढून घेते. त्यानंतर कांदा टाकते. त्याच तेलामध्ये ना कांदा पण चांगला भाजून घेते. भाजून म्हणजे जास्त काळा नाही करायचा, तर असा सोनेरी कलरवरच भाजून घ्यायचा आहे, चांगला मस्त कलर बदलेपर्यंत. तर कांदा भाजायला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे थोडंसं मीठ टाकलं ना तर पटकन कांदा भाजला जातो. तर थोडंसं मीठ टाकून आहे ना कांदा भाजून घेतला. त्यानंतर हे बघा अशा कलरवर असतानाच आहे ना कांदा काढून घ्यायचा. तर आता आपण वाटण करू. तर यामध्ये माझ्याकडे अद्रक पण शिल्लक नाही राहिलेलं, त्यामुळं मग अद्रक पण नाही टाकले, फक्त कांदा, शेंगदाणे आणि कोथिंबीर एवढंच वाटण आहे ना करून आणते मी मिक्सरमधून. आणि इकडं तेल पण टाकले गरम होण्यासाठी. तर त्यामध्ये 1 चमचे जिरे, 1 चमचा मोहरी टाकते. जिरे मोहरी चांगले तळल्यानंतर आपण जे वाटण करून घेतलं आहे ना ते तळून घेऊ तेलामध्ये. ते बघा मस्त असं जिरे पण फुलले आणि वरती आले, तर वाटण टाकून देते. वाटण पण आपल्याला चांगलं मस्त असं तेल सुटेपर्यंत तळून घ्यायचं आहे. तर शेंगदाणे आणि कांदाच आहेत वाटणामध्ये, तर बाकीचं दुसरं काही नाही, पण टेस्ट एक नंबर लागणारी भाजी नक्की करून बघा. आणि भाजीचा वास एकदम मटणाच्या भाजीसारखाच येतोय, खूप छान वास येतोय भाजीचा पण. तर बघा मसाले पण चांगले तळले आहेत. तर आता आपण आपले विराज मसाले टाकू. तर यामध्ये ना 2 चमचे धना पावडर टाकते मी आणि ही पण विराज मसाल्याचीच धना पावडर आहे. तर 2 चमचे धना पावडर टाकते, पाव चमचा हळद टाकते, हळद पण विराज मसाल्याचीच आहेत खूप. आणि 1 चमचा लाल तिखट टाकते. त्यानंतर 2 चमचे ना काळा तिखट टाकते आणि पाव चमचा आहे ना गोडा मसाला टाकते. तर हे सर्व मसाले विराज मसाल्याचेच आहेत, खूप छान मसाले आहे, नक्की एकदा घेऊन बघा तुम्ही, खूप छान सुगंध येतो आणि टेस्ट पण खूप छान येते. तर बघा मसाले पण आपले छान तळले आणि तेल पण सुटले मसाल्यांना. तर आता यामध्ये आपण जे दोडका कापून घेतला होता ना तो टाकून देऊ. म्हणजे मसाल्यांमध्ये पण 2-1 मिनटं जर परतून घेतलं ना आपण तर खूप छान असं शिजल्या जातं लवकर आणि चव पण छान लागते भाजीची. तर बघा आता आपण आहे ना दोडके टाकून घेतले, तर मसाल्यांमध्ये ना मिक्स करून घेऊ चांगले.
तर बघा मस्त असा मसाल्यांमध्ये दोडक्या परतून झाला आहे, सॉरी. तर थोडे शिल्लक राहिले होते ना ते पण टाकून देते। तर आधी मसाला जळून गेला असताना म्हणून अगोदर टाकून दिले ते आणि राहिलेले नंतर टाकून आता परत मिक्स करून घेते। तर बघा अशा पद्धतीनं तर मस्त असे मसाले मिक्स करून झाले आहे। तर यामध्ये ना आता थोडंसं मिक्सरचं भांडं धुवून आहे ना पाणी टाकते, म्हणजे ना मसाले जळायचे नाही आणि भाजीला पण छान असं तरी येईल। तर बघा पाणी पण टाकलं। यानंतर आहे ना आपल्याला जेवढी भाजी बनवायची ना तेवढं पाणी टाकायचं आहे। तर मी थोडंसं पाणी टाकते यामध्ये। तर बघा थोडंसं पाणी टाकले। आता आहे ना कोथिंबीर टाकते वरून थोडीशी आणि चवीनुसार मीठ टाकते। तर आपण अगोदर काही मीठ टाकलेलं नाही, त्यामुळं आता मीठ टाकते। आणि थोडंसं मला अचूक वाटतंय का पाणी कमी होईल, कारण भाजी शिजायला पण पाणी जास्त लागेल ना, त्यामुळे आहे ना थोडंसं कमी वाटतंय मला पाणी। आणि आमच्या कशी 2 टायमाची भाजी असते ना, सकाळ दुपार, त्यामुळे ना थोडंसं पाणी टाकते मी वरून। आणि आता भाजी ना चांगली मस्त अशी शिजू देते 10-1 मिनटं। भाजी चांगली शिजली ना तर मस्त असं सुगंध येतो, चव छान लागते। तर बघा भाजी शिजली आपली सॉरी, तर खूप छान अशी भाजी शिजली आहे आणि भाजीचा रस्सा पण असा दाटसर झाला आहे, बघू शकता तुम्ही। आणि दाटसर रस्स्यामुळं भाजीला चव पण छान येणार आहे आता। तर नक्की अशा पद्धतीने तुम्ही मसाला दोडक्याची भाजी करून बघा। तर आता आहे ना भाजीचं उतरून ठेवते, पोळ्या करते। तर मळ्यामध्ये जायचं आहे हरभरा सोंगण्यासाठी, तर आता भाजीचं उतरून ठेवते। तर बघा घरात आणून ठेवली ना तर मी मस्त असा तर्री आली बघा भाजीला। तर आता यानंतर जेवण करू आणि मळ्यात जाऊ, संध्याकाळीच तुम्हाला भेटू।
तर चला संध्याकाळची वेळ झाली आहे, बाहेर खूप असं पावसाचं वातावरण आहे, आभाट पण खूप आलेलं आहे आणि वारा पण खूप सुटलं आहे। तर लाईट गेलेली होती आमच्याकडं, आत्ताच लाईट पण आली आहे। तर चला आता व्हिडिओला सुरुवात करते। तर आत्ता संध्याकाळचा मेनू आहे ना डाळ भात करते मी। तर चला त्याची रेसिपी थोडक्यात तुमच्या संग शेअर करते। तर आज दुपारी ना आम्ही मळ्यात गेलो होतो, तर सर्व काम आवरल्यानंतर आहे ना 11 वाजता मळ्यामध्ये गेलो होतो हरभरा सोंगायला। तर हरभरा सोंगला आम्ही, ते काही शूट केलं नाही तुम्हाला, कारण तिथं शूट घ्यायलाच कोणी नव्हतं, त्यामुळं मग काही मी दाखवलंच नाही। तर चला असो आता आहे ना संध्याकाळ झाली आहे, संध्याकाळी वातावरण पण खूप बेकार आहे, बाहेर वारं पण खूप सुटलं आहे आणि पाऊस पण म्हणजे असं पावसाचं वातावरण आहे आणि वारं पण खूप सुटलंय, त्यामुळे लाईट नव्हती. तर आता लाईट आली, मळ्यातून मी आत्ताच आली आहे। तर चला स्वयंपाकाला लागते, तर चला व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा।
तर बघा आता चहा ठेवतीये. तर संध्याकाळची वेळ झाली आहे, भरपूर असं वारं सुटलं आहे बाहेर आणि खूप असं म्हणजे वादळ पण आहे. तर कुकर पण लावून देते, डाळ पण शिजत टाकायची आहे ना तुरीची, तर कुकर पण लावून देते लगेच. आणि डाळ आहे ना आता बाहेरूनच धुवून आणते, घरामध्ये बेशिंग नाही आहे ना त्यामुळं पाणी नाही राहत एवढं, त्यामुळे ना बाहेरूनच धुवून आणते. तोपर्यंत इकडं चहा पण उकळेल. तर चला आता डाळ पण धुवून आणली आहे, त्यामध्ये ना हळद आणि जिरे टाकते आणि कुकर लावून देते पाणी टाकून. आणि इकडं चहा पण झाला आहे, तर चहा पण घेते.
हे बाई रामफळ पिकलेलं आहे, मग तू तोडायचं ना, तू ते पक्षी खाऊन घेता मग काय उपयोग.
हा, पाहिलं होतं मी, थोडस पिकेल होतं ते. म्हटलं मग पुरं पिकल्यावर तोडते.
ते एक खाली पडलं होतं.
कॉंग्रॅच्युलेशन पप्पा, बा राजी मोबाईल घ्यायला.
हा का?
हा. ए, पाहिलं.
तर चला आता कुकर पण लावून देते। विराज पण गेला आहे, तो त्याला पण बाहेर काम होतं त्याच्यामुळे तो गेला आहे। तर आता कुकर लावून देते आणि इथं बस मस्त असं रामफळ पिकलेलं होतं, त्याला म्हटलं होतं अगोदरच तोडायचं ना, तर त्यांनी काही तोडलं नव्हतं, तर पक्षी खात होते ना त्यामुळं।
मम्मी, याच्यात तेल दे गं. हे नारळ खोलून घेतलं.
बाहेर फेकून
हळू हळू हळू.
का रे, किती पीठ सांडवलं खाली?
अगं तिथं तरी सांगतं ग माहिती.
कसं काय?
पाय ना त्या वायरीमध्ये बोलत.
तर बघा मी आता आहे ना पोळ्या करते, डाळ शिजली आहे, भात पण शिजलाय, पोळ्या करायचं काम चालू आहे। पोळ्या पण राहिल्या थोड्याशा करते। बाहेर पाऊस पण येऊ राहिला आणि आज मुळात म्हणजे ना आज आमची दीदी घरी नाही आहे, त्यामुळे आहे ना करमतच नाही। विराजला तर बिलकुल करमत नाही, खूप घर शांत शांत झालंय। कसं मुलगी घरामध्ये नसली म्हणजे घराला घरपणच नाही ना। बघा मस्त नवीन गव्हाच्या पोळ्या करते मी, थोड्या म्हणजे असं ताटच येत आहे, जास्त नरम नाही आहे कारण नवीनच आहे ना त्यामुळं।
भाजी काय केली?
वरण भात केलाय आज, वरणाला फोडणी द्यायची बाकी आहे, डाळ भात झालाय, डाळ पण शिजून झाली आहे।
हा का? कशी डाळ करेल?
वरण भात मग डाळ कशाची राहते रे दादा? तुरीची, वरणाची, अजून काय सांगू तुला? हं? कशीच सांगू? पाऊस.
कशाची?
तर बघा मस्त स्वयंपाक झालाय, आता पोळ्या पण झाल्या आहे, डाळ पण शिजली आहे, डाळीला फोडणी दिली आहे, फोडणीची डाळ आहे ही। तर बघा मस्त अशी फोडणीची डाळ उकळती आहे, छान असं वरण झालं आहे। आणि इकडे आहे ना फिक्कं वरण आहे। तर बघा मस्त बाबांसाठी फिक्कं वरण पण बनवलं आहे, त्यांना तूप खायचं राहतं ना, तर भात पण झाला आहे। आणि साईडला आहे ना तूप पण आहे। तर बघा असं तूप पण आहे गावरान, तर भातावर खाण्याचं। आणि आता आहे ना इथंच व्हिडिओची एंडिंग करणार आहे। व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा। आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोणी माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका। स्वस्त खा आणि मस्त राहा।
आणि व्हिडिओ.
ना सर्वच बघत असतात पण लाईक आणि सबस्क्राईब करायलाच विसरून जातात, तर सबस्क्राईब करत जा, लाईक करत जा आणि व्हिडिओची एंडिंग इथंच करते आता। धन्यवाद, भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय।